मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं रोमहर्षक माकडीचा माळच्या चौथ्या भागात. यंकूची जीवनयात्रा सुरू होती. दुर्गा, गंग्या, बाळ्या डोंबाऱ्यानं दिलेलं गाढव, एक तांब्या, एक पाल, एक अंथरूण असा आपला संसार घेऊन तो कासारा खोऱ्यात संचार करीत होता. जिथं दिवस मावळेल तिथं पाल ठोकून मुक्काम करीत होता. भिकेची भाकरी खात होता. दुर्गाला पोटाशी धरून रात्र कंठीत होता. उजाळलं की मग भीक मागत गंग्याचा खेळ करीत मजल मारीत होता. त्याच्या हातापायांना विश्रांती नव्हती. दिवस उगून मावळत होते, रात्री येऊन जात होत्या. आठवड्याचे महिने होत होते, महिने वर्षात विलीन होत होते. पाठीमागे सकाळ, डोकीवर दुपार आणि पुढं संध्याकाळ घेऊन यंकू दौड मारित होता. त्याचं मूळचंच अस्थिर जीवन वाऱ्यासारखं पळत होतं. नकळत दुर्गा वाढत होती. कळी उमलून फूल व्हावं तद्वत तिच्या देहात बदल घडून येत होते. अशीच 7 वर्ष गेली. दुर्गा 18व्या वर्षात दाखल झाली. तिचा चेहरा रसरसू लागला, छाती रुंदावली, उरोजाची उंची वाढली, कमरेपासून खालचा भाग फुगीर भासू लागला. डोकीचे केस पोटऱ्यांना कुरवाळू लागले. टपोऱ्या डोळ्यात नवं तेज तळपू लागलं. नजरेत तरलता आली. रंगानं गव्हाळी, रूपानं आगळी दुर्गा जुन्या आणि फाटक्या वस्त्रातही अप्रतिम दिसू लागली. अंगावरच्या थिट्या कापडात तिची काया मावेनाशी झाली. तिच्या प्रत्येक हालचालीतून मोहकता वसंडू लागली. ती धनुष्याच्या कमानीसारखी लवू लागली. ती हसली की रुपयांची ओंजळ खडकावर ओतल्याचा भास होऊ लागला. ती बोलली की सारंगीच्या तारा छेडल्याचा साक्षात्कार होऊ लागला. फुटक्या पारा चढलेल्या आरशात आपला सुंदर चेहरा पाहून दुर्गा स्वतःवर संतुष्ट होत होती. तिला स्वतःच्या तारुण्याबद्दल, देहाबद्दल आणि देखणेपणाबद्दल अभिमान वाटू लागला. यंकूची जबाबदारी वाढली होती. तो दुर्गाला काळजाप्रमाणेच जपत होता. तिला सुखी करण्यासाठी जीवाचं रान करीत होता. त्याला पाऱ्याच्या त्या शब्दांची आठवण सारखी होत होती. तो म्हणाला होता, मी पोरीला पळवून नेईन, मुंबईत विकीन, कसबीन करीन. आणि ते शब्द आठवले की यंकूचं काळीज फाटत होतं. देवासारखी दुर्गा जर कोणी पळून नेली तर? त्याला ती कल्पना सहन होत नव्हती. तो चरफडून ते विचार झटकून टाकीत होता आणि दुर्गाला क्षणभरही विसरत नव्हता की नजरेआड होऊ देत नव्हता. अजूनही यंकू चालत होता. दिवसभर भीक मागत गंग्याचा खेळ करीत पैसा जमवीत होता. रात्र झाली की कुठेही रानात माळाला, गावदरीला पाल उभं करीत होता. 12 घरचे पदार्थ दुर्गा पुढं ठेवीत होता. दुर्गा जेवली की रात्री एका अंथरुणावर तिला जवळ घेऊन अंग टाकीत होता. एका बाजूला गंग्याला घेऊन तो झोपत होता. पुन्हा सकाळी त्याच्या भ्रमंतीला आरंभ होत होता.
यंकूच्या संसारालाही भरती आली होती. तो सारखा वाढत होता. त्याच्या एका गाढवाची दोन झाली होती. त्यानं एक माकडाची मादी घेऊन गंग्याचा संसार सुखी केला होता. एक दाढीवाला काळा बोकड घेऊन त्याचं नाव त्यानं दगडू ठेवलं होतं. गंग्याला रंगी माकडीन मिळाली होती. शिवाय दगडू बोकडाला तो घोडा म्हणून राबवत होता. यंकूनं चार कोंबडीही पाळली होती. एकूणच यंकू सुखी झाला होता. गंग्या, रंगी आणि दगडू बोकड यंकू कर म्हणेल ते करीत. त्याचा खेळ पाहून लोकांना आनंद होत होता. मुकी जनावरं पण माणसासारखी वागतात, हालचाल करतात याचं लोकांना नवल वाटत होतं. त्यांची दया येत होती आणि संतुष्ट होऊन माणसं यंकूला सढळ हातानं भीक वाढीत होती. एकाच गावात यंकूची झोळी भरत होती. चार पैसे जमत होते. यंकू पैशाला पैसा जोडीत होता. दुर्गाचं लग्न करायचं, सर्व खर्च आपणच करायचा, तिला कशाचंच उणं पडू द्यायचं नाही, या एकाच विचारानं तो पैसा जोडीत होता. एके दिवशी दुपारी यंकू एका मळ्याला पोचला. थंडगार सावलीत भाकरी खाऊन पुढं जावं असा विचार करून त्यानं गाढवं थांबवली. दुर्गा गाढवावरून उतरली. पाटाकडेला एक म्हातारी बसली होती. तिनं यंकू आणि दुर्गा यांच्याकडे आळीपाळीनं पाहिलं आणि ती हसली. त्या म्हातारीनं गंभीरपणे दुर्गाला पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसांपर्यंत न्याहाळून घेतलं आणि यंकूकडे पाहत बोलू लागली. चुकलास र बाबा, तुझं वय आता निम्मं झालं. माणसानं साजेल ते ल्यावं आणि पचेल ते खावं, पण तुला तेच उमजलं नाही. त्वा ही एवढी देखणी, इतकी तरणी बायको करून चूक केलीस. आर बाबा, हत्ती काबूत राहतो, पण तरणी बायको हत्तीपरास वंगाळ. ही बायको तुला झेपणार नाही. म्हातारीची ती बडबड ऐकून यंकू गोंधळला. दुर्गाची नजर चरकन वाकली. चकित होऊन ती म्हातारीकडे गेली. म्हणाली, आजीबाई, ह्यो माझा नवरा नव, माझा बाप आहे. अजून माझं लगीन झालं नाही. म्हातारी दुमचटली. तिनं हळूच तोंडात मारून घेतल्यासारखं केलं आणि दुर्गाच्या पाठीवरून हात फिरवीत ती यंकूला म्हणाली, मला निराळ वाटलं, राग मानू नका, बस खा भाकरी. यंकू हसला. यंकू गाढव हाकीत चालला होता. दुर्गा एका गाढवावर बसली होती. यंकू विचार करीत होता, खरंच दुर्गा मोठी झाली आहे. लोक तिला माझी बायको समजू लागले आहेत. याचा अर्थ माझी दुर्गा आता बायको शोभेल. ती ज्याची बायको होऊन जाईल त्याचं घर सुखी होईल, तो संसार सोन्याचा होईल. आता दुर्गाचं लग्न झालं पाहिजे. ती आणखी किती दिवस अशी राहणार? लग्न करून सासरी जाणं जरूर आहे. तिला मन आहे, तिला भावना आहेत, त्या किती दिवस काबूत ठेवू शकेल? शिवाय बायकोची जात, बायकोचा जन्म अगदी कांकणासारखा असतो. कांकण पिसलं की त्याचा नाद जातो, पुन्हा त्यात नाद निपजत नाही. माझी दुर्गा माझं कांकण आहे, ते पिसू नये म्हणून खटपट केली पाहिजे. एखादा चांगला नवरा पाहून तिचं लग्न केलं पाहिजे, नाहीतर लोक असंच काहीही म्हणत राहतील.
यंकू चालत होता. त्याच्या पुढं गाढवं पळत होती. पाठीमागून दगड्या बोकड येत होता. दुर्गा एका गाढवावर बसली होती. तिच्या मागं गंग्या मागट तिला बिलगून बसला होता. गंग्याच्या पेकटाला रंगी चिकटली होती आणि असा तो आपला तांडा घेऊन यंकू झपावत पुढं निघाला होता. तो दमत नव्हता, नमत नव्हता. तो वाऱ्यासारखा पळत होता. दिवस बुडता बुडता यंकूचा तांडा चांदोली गावाच्या गावदरीला आला. पुढील प्रदेश डोंगराळ होता. रात्र काळोखी होती. पुढं जाणं धोक्याचं होतं. आजची रात्र चांदोलीत मुक्काम करून सकाळी डोळ्याच्या उजेडात पुढं जावं असा विचार करून यंकू चांदोली गावात शिरला आणि कुठं उतरावं याचा विचार करू लागला. दिवे लागणीलाच गावात सामसूम झाली होती. सर्व दारं लागली होती. माणसं बोलत नव्हती की पेठेत ती दिसत नव्हती. गावावर मरणकळा जणू पसरली होती. कोणीही माणूस बाहेर दिसत नव्हता. हा काय प्रकार आहे याचं यंकूला कोडं पडलं. अजून दिवे लागण नाही झाली तर या लोकांनी दारं का लावली हा विचार करीत तो पेठेत आला आणि गावच्या दुसऱ्या टोकाला जाऊन एका घरापुढं उभा राहून त्यानं घरमालकाला हाक मारली. तेव्हा आतून एक म्हातारा म्हणाला, कोण आहे? काय पाहिजे तुला? मी एक माकडवाला आहे. मी तुमच्या दारात आज उतरतो, सकाळी पुढं जाईन. यंकूनं विनंती केली आणि तो म्हातारा म्हणाला, नक नक, पुढं जा. यंकू पुढं गेला आणि दुसऱ्या घरापुढं उभा राहून म्हणाला, वाईस दार उघडा, मी माकडावाला आहे, मला पाणी द्या, मी तुमच्या दारात रात काढणार आहे, सकाळी पुढं जाईन. तशी एक तरुण बाई दारात येऊन म्हणाली, बाबा, गावात रोज रात्री वाघ शिरतो, तू आपलं बिराड घेऊन पुढं जा. आता कुठे जाऊ? यंकू म्हणाला, मला जरा पाणी द्या, मी अंगणात रात काढतो नि सकाळी जातो. ती बाई बिळात नागिन मागं सरावी तशी घरात गेली. दोन तांबे पाणी देऊन तिनं दार लावून घेतलं आणि तिच्या अंगणातल्या झाडाखाली यंकूनं आपलं बिराड उतरलं. दुर्गानं नि यंकूनं भाकर खाल्ली, जनावरांना चारा घातला. पाल उभे करून दुर्गाला अंथरूण करून देऊन यंकू तीर कमठा घेऊन बसला. गावात सामसूम झाली होती. सर्व दारं बंद झाली होती. कुठंही हुका चू होत नव्हतं. दुर्गा अंथरुणावर पडली होती. ती जागीच होती. यंकू तिच्या पायथ्याला जागत बसला होता. वातावरण भकास नि भेसूर भासत होतं. दुर्गाला झोप लागत नव्हती. वाघाचं नाव ऐकल्यापासून ती भ्याली होती आणि वरचेवर उठून यंकूकडे पाहत होती. गाव निजला होता. सर्वत्र निशब्दता नांदत होती. सर्व काही निर्जन भासत होतं. दुर्गाने यंकूला ती दोघंच त्या गावात आहेत असं वाटत होतं. दुर्गा जागी होती, यंकू जागा होता. रंगीच्या पाठीला डोकं टेकून गंग्या निजला होता. दोन्ही गाढवं उभ्या उभ्या आराम करत होती. दगडू बोकट रवंथ करीत होता.
मध्यान्ह रात्र उलटली आणि एक माणूस हळूच आला नि त्या बाईनं दार उघडून त्याला घरात घेतला. ते पाहून यंकूचं मन अस्वस्थ झालं. त्यानं चौफेर नजर फिरवली. रंगी, गंग्या, दगडू बोकड नि दोन गाढवं यांनी डोळे डाकले होते. दुर्गा झोपेनं गुरमळली होती. तिचा तो तरुण देह यंकूच्या जवळ निश्चल पडला होता. यंकूनं तीर कमठा खाली ठेवून हळूच पांघरून ओढून दुर्गाच्या अंगावर घातलं. तशी ती म्हणाली, तू बी झोप की, मला झोप लागत नाही, तू किती जागणार? हे ऐकून यंकूचं मन अधिकच बावचळलं. तो तीर कमठा बाजूला ठेवून तसाच तिच्या शेजारी कलंडला. तशी दुर्गा पुढं सरकून त्याला बिलगली. त्याच्या हृदयाला भिडून निजली. मग अधिकच पुढं सरकली नि निपचित पडली. तिच्या नाकातून ये जा करणारे निश्वास यंकूच्या कानात घुमू लागले. ते मंद निश्वास उन्माद पेरू लागले. त्यानं दुर्गाला ओढून जवळ घेतली, हृदयाशी घट्ट धरली. मग तो जग विसरून दगडासारखा निश्चल पडला आणि ती दुर्गा आपल्या जन्मदात्याला भिडून लगेच घोरू लागली. बाप जवळ असला की तिला लगेच झोप लागत होती. ती तिची जन्माची सवयच होती आणि ती यंकूला ठाऊक होती. पण आता दुर्गा लहान नाही, तिनं दूर निजावं असं त्याला वाटत होतं. पण दुर्गाला तसं वाटत नव्हतं. मध्यान्ह रात्र संपली. यंकू जागाच होता. दुर्गा त्याला तशीच बिलगली होती. त्या भरदार देहाच्या स्पर्शानं त्याचं मन विकारवश होत होतं. तो मनाचा दुष्टावा त्याला विषासारखा वाटत होता. त्यानं हळूच तिच्या पाठीवरून हात फिरविला. ती रुंद पाठ, ते सोजीच्या पिठासारखं मऊ शरीर नि तो तेजोमय चेहरा. तो हळूच बाजूला सरकून उठला. तशी दुर्गा जागी झाली. तिनं यंकूला ओढून जवळ निजवला. स्वतः सरकून निजली. यंकू बावरला. त्याला ती रात्र कठीण वाटत होती. तो मनात खचत होता. यंकूचं मन बावचळलं होतं. ते वेडावलं होतं. ते यंकूच्या कानात सांगत होतं, ही तुझी दौलत आहे. हिच्यावर फक्त तुझी मालकी आहे. तू हा मळा केला आहेस, जपला आहेस. तो आज ना उद्या लोकांचा होणार. मग तुला काय मिळणार? उठ.